ए थांब थांब का नाही आजपासून दादा.
हे बघा हिने काय पकडलाय, लॉलीपॉप तळण्यासाठी चिकन Kaul fry.
चिकन.
हा पेंडा भेटला आम्हाला, आता आम्ही उचलून नेऊ. कधी लागतील आपल्याला? सहा सात पेंडे लागतील आम्हाला, वझे सहा सात घेणार आहोत आम्ही. साईज घेतो डोक्यावर. ए इकडे बघ, बजरंग बली की जय.
या
चल मी घेतो. वळवतो आता काय नेतून आपण वाजा नेतून नाही पेंढा.
पेंटा.
पेंढा कशासाठी तर तुम्हाला समजेल थोड्या वेळात काय करतोय आणि काय नाही ते.
आम्ही पोपटीसाठी आणि आम्ही पोपटीसाठी नेतो ते तुम्हाला आम्ही दाखवू. आमचा चॅनल ब्लॉग बघा आणि सबस्क्राईब करा.
A few moments later.
तर पाहू शकता आपण आता पेंढ्या नेतात. अरे काय नाही बांधून न्या. बबली तू नेतस?
हा बनलं. थांब बघू दे.
हा बघा किती पेंडा चोरून आणलाय ताई, पाहू शकताय.
तर तुम्ही पाहू शकता किती पेंडा आणलेला आहे.
बबलीनी चोरून आणलाय, बबली राजेश पाटील यांनी चोरून आणलेला आहे पेंडा, पाहू शकताय तुम्ही.
होय.
त्यासाठी चिकन आणलेलं आहे आम्ही.
किती
तर या शेंगा आणि तो मामरूपचा पाला तिकडे दिसतोय.
आणि त्याची बहिणीस ही बाई. आणि या काय माहिती काय फुकटे आहेत दोघी पण पाला.
ए बावल्या टाकल्या.
आणि बघा स्ट्रेटनिंग करून आली की आता चार दिवसात लग्न आहे तिचा. हाताने घे होतो. विशाल घे तूच.
हे तू काय यातून यातून टाकतोस, टाकलं टाकते.
अरे प्रेम त्या लालूच नको बसू, टाक टाक तसं टाक.
पीस घेते ना
हा, घे. चांगला चांगला घे, आणि ते वाईट वाईट आहेत ना ते टाकून देऊ.
खराब खराब नको.
कौलाव पण करायचं आहे.
चिकन टाक.
काय काय बॅलन्स बिलन्स भैया
हॅलो गाईज.
असं आहे. मग लागतील तेवढं काढावं ना, तर किरण शंभर दीडशे देऊन पडून जाईल.
कशाला गोल गोल फिरते?
संपली अंडी.
हे टाक इथं. स्टॉप कर आता बस.
टाका लवकर अंडी.
हरला रे.
पॅक कर आता.
नाही, व्यवस्थित पाला, व्यवस्थित चिखल नाही गेला पाहिजे.
मी हातात नेऊ.
आता नको, टोपशीवर बस.
चिखल घेतात आता वरती पॅकिंग साठी.
टोपशीवर बस नाही.
तो काय एकच तर डबल.
हे पाचशे
किती भुरव जमले पाहू शकताय.
ठेव लावडे हात पुसा, मला माहिती आहे.
करे देऊस पोरी बिर्यात समजत नाही.
नाही, कुठं? नंतर मग मस्त गरम गरम करून फोडायचं पोपटी. नाही आठ घर बांधतं इथं बांधखाली घातलेली ठेवली.
हे तेच नाही.
अजून एक टेकू पाहिजे.
धरलाय.
पेंडा, ए भाई, पेंडा दे ना.
पेंडा घ्या चला.
नको ए कावला आला का कावला ना दुसरा
अरे दोघी दोघी पण एका साईडचं तोडू तर कधी येईल का?
तर आता आग लावायची आहे त्याला फक्त, बाकी काय नाही. चिकनचा डबा त्याच्या आतमध्ये ठेवलाय.
ए त्याच्या टाकीत राहो दर्शन नाही यायचं पेरता.
बघा सगळी जण कशी कष्ट करतात पाहू शकताय.
काय नाही.
कष्टा विना फळ ना मिळते.
झालं दोन मिनिटाचं.
किती वेळ ठेवायला लागेल काका?
वीस ते पंचवीस मिनिट.
हा, वीस ते पंचवीस मिनिटात होऊन जाईल.
वा मोठा. ती तशीच राहणार आहे हो भाई.
ही बघा हिने काय पकडलाय, लॉलीपॉप तळण्यासाठी चिकन Kaul fry.
Kaul fry. अजून हाय तिकडे जाऊ आपण आला.
हे बघ, हे बघ, पेंड्याचा पोऱ्या. अरे बादशाह रे.
उद्याला उद्याला उद्याला.
अरे बाबा ए.
ए बाबा आग लाव आग. आ साईशने आग लावली पाहू शकताय. लागली काय साईश?
गापडा गापडा रोनित.
हे ते पेट
हॅलो.
तर साईशने आग लावली पाहू शकताय.
पायलने आग लावायला मदत केली तुला.
त्याला
धन्य धन्य ही प्रदक्षिणा सद्गुरु रायाची.
सापच नाही घेतला भेटतो. खराब झाला.
हा, खराब झाला.
अशी वरती आता अंगावर.
खावायला पाहिजे बघता असलं तर.
तर आग लावली साईशने पाहू शकताय. आता पोपटी पंचवीस मिनिटानंतर आपण बघायला येऊ.
हो काय?
इथून तर लावू काय?
लाव साईश.
प्रेरणा पाटील.
ए बस, तू काय झाला?
ए साई लांबो, साई लांबो.
आज विजू तरी दे एकदा तरी. या या पोपटी गावाला या.
पोपटी चालू आहे आणि इथे Kaul fry चालू आहे आमची.
ये साई, अरे बाबा थांब, तो नको तो नको, तू टाक तिकडं.
छोटे छोटे
किती मोठा
काय बोलायचं अरे या Kaul fry बद्दल?
मस्त लागणार आहे.
घरून तरी काय बनवलं असेल काय?
नाही.
Kaul fry करतायत.
कौल फ्राय.
इथे एक भागूबाई बसले आमची, पाहू शकता. तर आता
कार बरं झालं घे, मी करतो करतो
हे खाऊ काय मी?
हळूहळू खेळ, हळू खेळ.
बघा कशी पिसालतात लगेच.
आपण काढू काढू काय आई
त्या बघ, तुला शिजलेला समजा नाही मग कशाला घालूस तिथं.
आणि पहिल्यांदाच मी बोलते ना.
तर झालेत Kaul fry.
घे काढ तेल टाकायला.
कापले रे जास्त होते. चला Kaul fry पण झाली शेवटची, आता एखाद होईल एंडिंग.
काय होतं काय?
हुशार.
बाजाराला विकण्या निघाली दही दूध ताकानी लोणी बाई ग दही दूध.
भजन बिजन घेऊया. तो आपण
चला फटाफट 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 हात चालवा. तुम्हाला आणलाय कशाला? फटाफट फटाफट हात चालवा.
असं घ्या करताना मला तरी माझाच नाही आजपासून.
चला हे झालं काय?
झाला झाला झाला.
मोठं राहिलं.
झाला फटाफट फटाफट. टाकी ते शेवटचा. आग लगा के शेंगांगी चवी एकदम हटके नया आया पोपटी का सीजन आया.
आया.
शाकाला का भूम भूम
हे वास मस्त रे पोपटी तरी किती सुंदर वास.
मग कडकच फक्त एक झाली पाहिजे हो. म्हणजे
हे मी
नाही आपला फक्त काय माहिती मीठ कमी पडत
इथे बिथे
झालेले आता पोपटी. अरे किती करपला. हाय हाय झाले बस.
राहू दे राहू दे, टाकतो डायरेक्ट आता.
तिथं बस.
चला चला चला.
काय पिशवी लागेल काय खाली?
नको डायरेक्ट राहिला बघ असल्या जागा जिंकल्या.
लगे माहिती. हे साईड हे जायला नाही मस्त चटणी केलाय त्या
राख पहिले राख येईल.
ओ
आपली काय
झाली पोपटी पाहू शकताय. हरणी आली दारी धुंद होऊनी, हो ना तूच शिकारी डाव टाकुनी.
हे अरे खा बिंदास लागल त्या, कमी जास्त पडला तर विशाल आहे.
झाली पोपटी एक नंबर.
अरे आम्हाला द्या, आम्ही एवढं केलाय.
अरे भरव.
या क्वार्टर भरा आता इथे.
तर झाली पाहू शकता आता नुसता जोराचा मस्त.
पप्पा काका घ्या हो काका.
घ्या काका. पाहू शकताय कशी वाटली पोपटी. आवडली असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सर्वांपर्यंत आपल्या तमाम agri आणि koli बांधवांसोबत शेअर करा. तत्काल मी तुमच्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद आणि जय महाराष्ट्र.